संपूर्ण राज्यातील शेतीपंप वगळता सर्व दोन पूर्णांक पंचवीस कोटी वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावण्यासाठी सत्तावीस हजार कोटी रुपये म्हणजेच प्रति मीटर बारा हजार रुपये खर्च केला जाणार आहे आणि त्यापैकी फक्त दोन हजार कोटी म्हणजेच प्रति मीटर नऊशे रुपये अनुदान केंद्र सरकारकडून मिळणार आहे. उरलेली सर्व रक्कम महावितरण कंपनीला कर्ज रूपाने उभी करावी लागणार आहे आणि हे कर्ज आणि त्यावरील व्याज, घसरा, संबंधित अन्य खर्च, इतर सर्व खर्चाची भरपाई राज्यातील सर्व वीज ग्राहकांना दरवाढीच्या रूपाने मोजावी लागणार आहे. त्यामुळे एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून प्रत्येक ग्राहकाच्या वीज बिलामध्ये प्रति युनिट किमान तीस पैसे एवढी वाढ होणार हे निश्चित आहे. स्मार्ट मीटर म्हणजे नाल सापडली म्हणून घोडा खरेदी करण्याचा प्रकार असं बोललं जात आहे. पुन्हा या घोड्याची मालकी म्हणजे मीटर्सची मालकी महावितरण कंपनीची आणि उद्या राज्यामध्ये येऊ घातलेल्या सर्व खाजगी वितरण परवानाधारकांची आहे हे निश्चित आहे. म्हणजेच Adani, N C C, Monte Carlo आणि तत्सम बड्या भांडवलदारांच्या फायद्यासाठी सुरू केलेली ही योजना हा खाजगीकरणाचा एक पुढचा टप्पा आहे. त्यामुळे सर्वसामान्य वीज ग्राहकांच्या दृष्टीने कोणताही उपयोग याचा नसल्याने या स्मार्ट प्रीपेड मीटरची सक्ती सर्वसामान्य ग्राहकांच्यावर करता कामा नये. यासाठी राज्यातील जागरूक वीज ग्राहक, या क्षेत्रातील जाणकार कार्यकर्ते आणि ग्राहक प्रतिनिधी तसेच सर्व वीज ग्राहक संघटना, सर्व औद्योगिक आणि समाजसेवी संघटना आणि सर्वपक्षीय नेते तसेच कार्यकर्ते यांनी या सर्वांनी या प्रीपेड मीटर सक्तीच्या विरोधात चळवळ आणि आंदोलन मोहीम चालवावी असं जाहीर आवाहन प्रसिद्धी पत्रकाद्वारे महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष आणि वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी केले. स्मार्ट मीटर नको आणि त्याचा दरवाढीचा बोजाही लादता कामा नये यासंबंधीच्या नमुना अर्जाची प्रत सोबत जोडण्यात आली आहे. तसेच तपशीलवार सूचना आणि संबंधित माहिती पी डी एफ फाईलमध्ये दिलेली आहे. वीज ग्राहकांनी आपापल्या भागात हजारोंच्या संख्येने अर्ज करावेत यासाठी सर्व संघटना आणि पक्ष कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात व्यापक चळवळ आणि मोहीम राबवावी. या संदर्भात आवश्यक असल्यास आणि अधिक माहितीसाठी संघटनेचे राज्य सचिव जावेद मोमीन यांच्या ब्याण्णव सव्वीस एकोणतीस सत्याहत्तर एकाहत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले.